श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस वसुबारस म्हणजेच दिवाळीचा पहिला पवित्र दिवस. या दिवशी गाईची, म्हशीची, बैलाची पूजा करून त्यांना माते समान मानलं जातं. घराघरामध्ये दुधाची आणि ममतेची आरती ओवाळली जाते. ही पूजा केवळ परंपरा नाही तर कृतज्ञतेची भावना आहे. चला तर मग आपण या व्हिडिओमध्ये सर्व वसुबारसची पूजा पाहणार आहोत. मी अशी एक सुंदर माझ्या दरवाजामध्ये रांगोळी काढलेली होती आणि मग मी डेलीप्रमाणे घरची पूजा केली. आणि वसुबारसच्या पूजेसाठी लागणारं साहित्य: फुले, तुपाचा दिवा, हळदी कुंकू, अक्षदा आणि नैवेद्यासाठी गूळ व तसेच आपल्याला घरातील मूर्ती लागणार होत्या. एक म्हणजे गाईची, बाळकृष्ण गोपाळ आणि गणपती आणि थोड्याशा अक्षदा आणि पंचामृत. चला तर मग आपण पूजेला सुरुवात करूया. जिथे आपल्याला पूजा करायची ती जागा अशी स्वच्छ करून घ्यायची आणि तिथे पाट किंवा चौरंग ठेवून त्यावरती एक गुलाबी रंगाची किंवा पिवळ्या रंगाची पीस अंथरून घ्यायची आणि त्यावरती आपण पूजा करायची. चला तर मग पाहूया. सगळ्यात अगोदर आपण पूजा करत असताना दीप दीप प्रज्वलन करून घ्यायचं. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा वाहायच्या व तसेच देवाला नमस्कार नमस्कार करून आपण आपल्या पूजेला सुरुवात करायची व तसेच लाल फूल पण वाहायचं, पाहू शकता. त्याच्यानंतर सगळ्यात पहिले आपण कुठलेही शुभ पूजा करते वेळेस विघ्नहर्ता म्हणजे आपल्या पूजेमध्ये कुठलेही विघ्न येऊ नये म्हणून गणपती बाप्पांना आपण अभिषेक करतो. त्यासाठी आपण सगळ्यात अगोदर शुद्ध पाण्याने जल अर्पण करायचं आणि त्यानंतर फुलांनी गणपती बाप्पांवर पंचामृताने अभिषेक करायचा व त्यानंतर बाळ गोपाळ कृष्ण यांची पण सेम तशीच पंचामृताने व तसेच पाण्याने अभिषेक करून घ्यायचं. या असं म्हणतात की या दिवशी भगवान श्रीकृष्णाने गायीचं संरक्षण केलं व त्यांचं महत्त्व सांगितलं, म्हणून वसुबारसाला गोवत्स द्वादशी असे सुद्धा म्हणतात. त्यानंतर विड्याच्या पानावरती ठेवून घ्यायचं. एक एक विड्याचं पान ठेवायचं नाही, दोन दोन विड्याचे पानं ठेवायचे आणि त्यावरती मग गणपती, बाळगोपाळ कृष्णांची हळदी कुंकू व फूल ठेवून पूजा करायची. त्यानंतर आपल्या घरामध्ये असलेली गोमाताची मूर्ती घ्यायची. गोमातेचे पण तसंच जलार्पण करून अभिषेक करायचा, पण गोमातेच्या अभिषेक करत असताना पंचामृत घालायचं नाही. या दिवशी गोसेवा करणे म्हणजे लक्ष्मी देवतेला पस प्रसन्न करणे असे म्हटलं जाते. तसेच गोमातेला पण हळदी कुंकू अक्षदा वाहायचं व त्यानंतर आपल्याकडे असलेलं पिवळं फूल किंवा लाल फूल अर्पण करायचं आणि गोमातेला नमस्कार करायचा.
आणि त्यानंतर सर्व झाल्याच्या नंतर आज सगळ्यांचा उपवास असल्यामुळे गव्हाचं वगैरे अन्न द्यायचं नाही, कारण आजच्या दिवशी असं म्हटलं जातं गाईला पण उपवास असतो. त्यामुळे गूळ खोबऱ्याचा नैवेद्य नक्की दाखवा. आणि त्यानंतर शेवटी आपण तुपाच्या दिव्यानी सर्व देवी देवतांचे आरती करायची आणि आशीर्वाद घ्यायचा. चला तर मग आपणही या दिवशी गोमातेची पूजा करून समृद्धी आणि शांततेची प्रार्थना करूया. धन्यवाद.